लोकसभेला मोठं यश मिळालं, पण विधानसभेच्या आधीच या यशाला दृष्ट लागते की काय अशी परिस्थिती महाविकास आघाडी स्वतःच निर्माण करताना दिसत आहे. लोकसभा निवडणूक तिन्ही पक्ष एकत्र मिळून लढले, त्यामुळं तर हे यश आलं. हे यश तिघांचंही आहे, कुणाही एकट्याचं हे यश नाही. त्यामुळं कोणीच एकट्यानं याचं श्रेय घेण्याचं काही कारणही नाही. तरीही काँग्रेसला मोठा भाऊ छोटा भाऊ करण्याची मध्ये खुमखुमी आलीच. राहुल गांधी यांनी कान उपटलं तेव्हा कुठंतरी विषय थांबला, पण आता महाविकास आघाडीचं सरकार आलं तर मुख्यमंत्री कोण यावरून आगपाखड सुरू झाली आहे. त्यात शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी केलेल्या वक्तव्यावरून तर वादाची आयतीच संधी चालून आलेली आहे. मग राजकारणात एखादी संधी मिळाली रे मिळाली की ती कोणी सहसा सोडत नाही. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महाविकास आघाडीला घवघवीत यश मिळालं. त्यानंतर राजधानी दिल्लीत काँग्रेस हायकमांडची बैठकी झाली. त्या बैठकीत महाविकास आघाडी विधानसभेची निवडणूक एकत्र लढणार असल्याचं निश्चित झालं. ज्या पक्षाचे आमदार अधिक त्या पक्षाचा मुख्यमंत्री असणार, मुख्यमंत्रीपदाचा चेहरा आधीच दिला जाणार नाही असं काँग्रेसच्या बैठकीत ठरलं. आधीच महाविकास आघाडीत मोठा भाऊ छोटा भाऊ आणि जागा वाटपावरून काही काही मतभेद होतच होते. त्यात आता ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलेल्या या वक्तव्यावरून महाविकास आघाडीत पुन्हा एकदा कलगीतुरा रंगतोय की काय असं चित्र आज तरी दिसत आहे. उद्धव ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी एक मोठं वक्तव्य केलं आहे. ते काय म्हणाले पहा. आगामी विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याशिवाय निवडणुकीला सामोरं जाणं हा धोका आहे. या महाराष्ट्राने महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेंचं काम पाहिलं आहे. लोकसभा निवडणुकीत झालेलं मतदान हे उद्धव ठाकरे यांच्याकडे पाहून झालेलं आहे. अर्थातच तिघांचीही ताकद एकत्र होती, पण बिन चेहऱ्याचं सरकार हे अजिबात चालणार नाही, लोक स्वीकारणार नाहीत. लोकांना चेहरा द्यावाच लागेल असं म्हणत त्यांनी उद्धव ठाकरे यांनाच मुख्यमंत्री बनवा असं एक अप्रत्यक्षरित्या सुचवलं किंवा संकेत दिले. आता संजय राऊत असं म्हटल्यावर महाविकास आघाडीत प्रतिक्रिया तर उमटणारच ना. काँग्रेसचे नेते सतेज पाटील म्हणाले, या संदर्भातील निर्णय एकत्रित बसून घेऊ. पण त्यानंतर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे देखील बोलले, महाविकास आघाडीच्या बैठकीत जो काही फॉर्म्युला ठरेल तो अंतिम ठरणार आहे. संजय राऊत यांचं मत वैयक्तिक असेल, महाविकास आघाडी चर्चा करूनच काय ते ठरवेल असं त्यांचं मत. तर ही लढाई मुख्यमंत्री पदाची नाही, ही लढाई स्वाभिमानाची आहे असं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी केलं.
त्यानंतर सध्या विरोधकांना पराभूत करणं हे उद्दिष्ट आहे, मुख्यमंत्रीपद हा नंतरचा विषय आहे असं वक्तव्य अंबादास दानवे यांनी केलं. याआधी देखील महाविकास आघाडीमध्ये अनेक विषयावरून तूतूमैमै सुरू होतंच, पण त्यावर महाविकास आघाडीत कोणताही वाद नाही असं म्हणत विधानसभा महाविकास आघाडी एकत्रितपणे लढणार असल्याचं निश्चित झालं. पण आता संजय राऊतांनी केलेल्या या वक्तव्यावरून ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मविआमध्ये वादाची ठिणगी पडणार का? आणि या मविआमध्ये मुख्यमंत्री पदासाठी नेमका चेहरा असणार तरी कोणाचा? की उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री पदाचा चेहरा राहणार? अर्थात हे आता सगळं पाहावं लागणार आहे, नंतरच्या गोष्टीची उत्तरं मिळणार आहेत. काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी मात्र हा वादाचा विषय टाळलेला आहे. आज आम्ही एकत्रित आहोत, एकत्रित राहणार आहोत आणि महाविकास आघाडी म्हणूनच विधानसभा निवडणुकीला सामोरेही जाणार आहोत. मुख्यमंत्री कोण यावर आम्ही चर्चा करत नाही, महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत असं सांगत उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्रीपदाबाबतच्या चेहऱ्यासंदर्भातचं भाष्य करणं काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांनी टाळलं. मुख्यमंत्री कोण व्हावा याच्यात महाविकास आघाडीमध्ये कुठल्याही नेत्याने स्वारस्य ठेवू नये, आम्ही सत्तेवर आलं पाहिजे हे स्वारस्य ठेवलं पाहिजे. महाविकास आघाडीमध्ये निवडून आलेले आमदार ठरवतील ना कोण मुख्यमंत्री होणार वगैरे. महाविकास आघाडीतल्या कुठल्याही पक्षातील नेत्याने मुख्यमंत्री कोण होणार या संदर्भातची भाषा टाळली पाहिजे असं मत शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केलं. महाविकास आघाडीत अशा ठिणग्या पडणं फायद्याचं नाही, पण तरीही आज तरी उद्धव ठाकरे यांचा चेहरा समोर असणं हे महत्त्वाचं ठरणार आहे. मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्रानं उद्धव ठाकरे यांना पसंती दिलेलीच आहे. लोकांना अजूनही तेच मुख्यमंत्री व्हावेत असं वाटतं. सोशल मीडियावर देखील हीच प्रतिक्रिया, हीच मतं उमटताना दिसत आहेत. निवडणुकीच्या आधी उद्धव ठाकरे यांचा चेहरा मुख्यमंत्रीपदासाठी दिला तर महाविकास आघाडीला याचा फायदाच होणार आहे. शरद पवार आणि उद्धव ठाकरे या दोघांच्या पक्षाला जेवढी महाराष्ट्रात पसंती आहे तेवढी पसंती एकट्या काँग्रेसला मात्र नक्कीच नाही. सुप्रिया सुळे या दिल्लीत गेल्या आहेत, तरीही कदाचित त्यांचंही नाव ऐन वेळेला मुख्यमंत्रीपदासाठी पुढे येऊ शकतं. अहो, चेहरा नसलेली महाविकास आघाडी अशी जनतेपुढे जाण्याचा हा प्रयत्न जसा अनाठाई वाटतो ना, तरीही वाद टाळलेला कधीही चांगला. महाविकास आघाडी सरकार सत्तेत आलं तर जो कोणी मुख्यमंत्री व्हायचा त्यावरून निवडणुकीच्या आधीच वाद व्हायला नको. पण मित्रांनो, जर या वेळेला विधानसभेच्या निवडणुकीनंतर महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत आलं तर मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला कुणाला पाहायला आवडेल? तुमची पसंती काय? तुम्ही तुमची पसंती कमेंट करून जरूर कळवा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.